नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swarajya academy yavatmal या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा, आता रात्रीची न्यूज आली आहे सर्वांपर्यंत, म्हणजे जवळपास पावणे दहाची काहीतरी न्यूज होती. सर्व टेलिग्राम चॅनलवर आणि यूट्यूबवर सर्व ठिकाणी असं पसरलेलं आहे, याच्यामध्ये का एस आर पी एफ भरतीची ग्राउंड date आलेली आहे, कोण्या कोण्या जिल्ह्याची आलेली आहे, की ती खरंच न्यूज समजा खरी न्यूज आहे की फेक न्यूज आहे, याच्याबद्दलसुद्धा आपल्याला बोलायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, पोलीस भरती ही जून महिन्यामध्ये चालू व्हायला पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी न्यूजमध्ये सुद्धा आलं होतं का मेच्या एंडिंगपर्यंत म्हणजे भरतीला सुरुवात व्हायला पाहिजे. म्हणजे आता लक्षात ठेवा, जे पोलीस भरतीचं आहे पहिल्यांदा तुम्हाला प्रवेशपत्र भेटणार आहे ग्राउंडचं, बरोबर आहे. ते आता मे महिन्याच्या एंडिंगला भेटो, पण आता हा तर महिना गेलेलाच आहे, म्हणजे जून महिन्याच्या स्टार्टिंगला जरी तुमच्या हातात भेटलं तरीसुद्धा जून महिन्यामध्ये पोलीस भरतीचं ग्राउंड चालू होऊ शकते. आता बरेचसे असे जुने विद्यार्थी आहे का त्यांना अजून विश्वास नाही, त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं आहे दिवाळीच्या नंतर ग्राउंड होईल म्हणून. पण लक्षात ठेवा, तुम्हाला तयारी जर करायचीच असेल तर असं गृहीत पकडायच्यामध्ये का तुमचं फिजिकल जून महिन्यामध्ये कधीही होऊ शकते. आणि आता जे न्यूज आलेली आहे या न्यूजमध्ये जसं सोलापूरचं जे ग्राउंड आहे, एस आर पी एफचं गट क्रमांक दहाचं जे ग्राउंड त्यांनी सांगितलेलं आहे सहा जूनपासून ग्राउंड चालू व्हायला पाहिजे. म्हणजे ते परिपत्रक जे आहे ते कशासाठी आहे. आता अजून एक लक्षात ठेवा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून एक ऑडिओ क्लिपसुद्धा मुलांपर्यंत पोहोचली असेल का त्यांनी तिथं सोलापूरमध्ये विचारलेलं आहे त्यांनी का तुमची असं असं काही टाकलं आहे का, त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही असं काही टाकलेलं नाही आहे. पण त्या परिपत्रकामध्ये काय सांगितलं आहे हे पहिल्यांदा समजून घ्या. ते परिपत्रक कोणासाठी होतं, पोलीसवाल्यांसाठी आहे. पण त्यांनी काय सांगितलं, जे तिथचा ग्राउंड घेणार आहे, जिथं ज्या ठिकाणी ते ग्राउंड होणार आहे, म्हणजे क्रीडा ऑफिस कोणतं असेल त्यांचं, क्रीडा संकुलन असेल त्या ठिकाणी जर भरती होत असेल याच्यामध्ये तर त्यांचं समजा याच्यामध्ये गोळा फेकण्यासाठी जागा असेल ते काय असेल, हे सर्व त्यांनी रेडी करून ठेवायला सांगितलं आहे. म्हणजे भरतीचं त्यांनी डेट सांगितली, आम्ही सहा जूनपासून सुद्धा भरती घेऊ शकतो असं कन्फर्म अजून डेट आलेली नाही आहे, पण भरती होणार म्हणजे होणार हे सगळ्यांना कळलं असेलच. आता फक्त विषय आहे का भरती जूनमध्ये पावसामध्ये होईल की नाही होईल. मग आता लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, भरती कधी होऊ द्या, तुम्ही रेडी आहे की नाही आहे याच्यावर डिपेंड करते. आता बरेच जणांचं म्हणणं राहते ही न्यूज फेकसुद्धा राहू शकते, असं सुद्धा होऊ शकते. पण चला, न्यूज जर फेक जरी असेल तरी काही बिघडत नाही, तेवढंच तुमचं ग्राउंड वाढवण्यासाठी ते मनोबल वाढवेल. कारण की तुम्हाला लक्षात ठेवा, जोपर्यंत डेट येत नाही तोपर्यंत तुम्हाला जाग येत नाही. डेट आली आहे तर असं पकडून चला, याच्यामध्ये सहा जूनपासूनच भरती होणार म्हणजे होणार. सहा जूनपासून तुमचं सहा जूनलाच ग्राउंड राहील प्रत्येकाचं, असं काही होणार आहे का? अजिबात होणार नाही. तुमची ते दहाला, पंधराला, वीसला, पण असं पकडा याच्यामध्ये आता जसं सगळ्यांना माहिती आहे पावसाळा आत्ताच सुरू झालेला आहे, जून महिन्यामध्ये पावसाचा गॅपसुद्धा राहू शकते. पोलीस भरतीमध्ये फॉर्म एका जिल्ह्यामध्ये एकच भरता येणार आहे, त्याच्यामुळे मुलांची संख्या कमी होणार. म्हणजे ते काय कोणतेही असू द्या, एस आर पी एफचं ग्राउंड असो किंवा आपलं जिल्हा पोलीसचं असू द्या, एका महिन्यामध्ये ते एंड करणार, म्हणजे एक महिना नाही दहा दिवसामध्येच मुलांचं मुलींचं ग्राउंड एंड होणार म्हणजे होणार. त्याच्यामुळे असं तयारी तुम्ही ठेवा याच्यामध्ये का पोलीस भरती ही फक्त जून महिन्यामध्ये होणार म्हणून होणार, असं टार्गेट ठेवा. अजून जे विद्यार्थी असं मानत असेल याच्यामध्ये दिवाळीच्या नंतर होईल, त्यांच्या मागे लागू नका. आणि लक्षात ठेवा, याच्यामध्ये जे पोलीस भरतीमध्ये आता लागणार आहे ते नवीन जोशवालेच विद्यार्थी लागू शकते, कारण त्यांचाच फक्त आता सध्या अभ्यास चालू आहे, ग्राउंड चालू आहे, बाकीच्यांनी बंद केला आहे, कारण त्यांना असं वाटते का पोलीस भरती दिवाळीमध्ये होईल. असे जे मुलं म्हणत असेल त्यांच्यापासून एक हात दूर राहा. अभ्यास जोरात चालू ठेवा, ग्राउंडसुद्धा जोरात चालू ठेवा. आता जी अपडेट आलेली आहे ते अपडेट फेक असो का खरी असो, पण लक्षात ठेवा भरती जूनमध्ये होणार म्हणजे होणार. हे जे न्यूज आलेली आहे हे कशासाठी आलेली आहे? ग्राउंड फक्त रेडी करून ठेवा, आम्हाला या या गोष्टी तुमच्याकडून हव्या आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. सहा जूनपर्यंत तुम्ही रेडी करून ठेवाच. म्हणजे भरती जरी समजा चालू झाली तरी सहा जूनपासून हो किंवा न हो, तुम्ही ग्राउंडला काय करा, रेडी करून ठेवा. अशासाठी सर्व गोष्टीच्या न्यूज चालू आहे. आपण असं गृहीत पकडू, याच्यामध्ये आता एक ऑडिओसुद्धा तुमच्यापर्यंत येणारच आहे, व्हायरल ते सुद्धा होणार आहे किंवा आली असेल असं सुद्धा आपण गृहीत पकडू. ते ऑडिओसुद्धा ज्याच्यासोबत त्यांचं बोलणं झालं असेल त्या व्यक्तीलासुद्धा पूर्ण गोष्टी माहीत असेल याची गॅरंटी नसतेच. त्याच्यामुळे तुम्ही रेडी राहा. जून महिन्यापासून जो फिजिकलसुद्धा चालू होणारच आहे आणि नंतर लगेच तुमच्यावाले लेखीसुद्धा होणार आहे. तयारी जोरात चालू ठेवा. सर्वांना पोलीस भरतीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.